मला मांडी घालून बसता येत नाही आणि याला खूप दिवस झाले आणि हे कोणालाच माहीत नाही, असं जीवन जगणारी खूप मंडळी आहेत. शरीरामध्ये जेवढी तेवढी लवचिकता होती ती शरीराने आता सोडलेली आहे आणि शरीर जखडलेलं आहे, असं सुद्धा खूप लोक जीवन जगतात. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच समारंभामध्ये, प्रबोधनांच्या कार्यक्रमामध्ये, लग्न समारंभामध्ये वयस्कर मंडळी जी असतात ना, अगदी 40-45 मधली पण त्यांना बसायला खुर्ची लागते, खुर्चीशिवाय ते खाली बसू शकत नाहीत. आणि काही मंडळी अशी आहेत की ज्यांना खरं तर खुर्चीची गरज आहे बसण्यासाठी, पण तरीसुद्धा ते खाली बसतात, पण उठताना मात्र त्यांना खूप त्रास होतो. काही कलाकार मंडळी आहेत ज्यांना खाली बसून कला सादर करायला लागते आणि तासन तास त्यांना कला सादर करण्यासाठी बसावं लागतं, पण त्यांच्यामध्ये तेवढा स्टॅमिना नाही आहे, तरीसुद्धा जोर जबरदस्तीने त्यांना हे करायला लागतं. काही जण कशी आहेत की ज्यांना नामस्मरणासाठी किंवा ध्यानासाठी काही काळ खाली बसण्याची सवय लावून घ्यायची आहे, नामस्मरणाला त्यांना मांडी घालून बसायची इच्छा आहे, पण खाली बसल्यानंतर 20 मिनिटातच ते पाय सरळ सोडून देतील, त्यामुळे इच्छा असून सुद्धा काही जणांना करता येत नाही. मंडळी काय आहे ना, आपला हा जो गुडघ्याचा बेंड आहे, हा जो गुडघा आपल्याला असा वाकवता येतोय ना, खरं तर देवाने एवढी सहज ही व्यवस्था दिलेली आहे ना गुडघ्याची, खरं आपण याचे इतके आभार मानले पाहिजेत. कारण अगदी बालपणापासून 3-4 किलोचं वजन जेव्हा आपलं असतं ना, तेव्हापासून ते 100-125 वजन होईपर्यंत, म्हणजे काही जणांचं, सगळ्यांचंच नाही, तरी 50-60 किलो 70 किलो वजन होईपर्यंत हा गुडघाच आपल्याला सांभाळत आलाय आणि या गुडघ्याने आपलं सगळं वजन झेललेलं आहे. त्यामुळे या गुडघ्याला दोष देऊ नका की माझा गुडघा असा, माझी कंबर वाकडी, मला हे जमतच नाही म्हणून मी करतच नाही, असं नाही आहे. हे मन वाकडं आहे, हे मन कधी व्यायामाच्या दिशेने वळलंच नाही आहे. आपले वाडवडील आपल्याला सांगत आले, अरे व्यायाम कर, व्यायाम कर, चाल, धाव, पण आपण नाही ऐकलं त्यांचं. आणि त्यामुळे काय झालं, आज हाडं लवचिक नाहीत, हाडांमध्ये जो दमदारपणा पाहिजे, जी ताकद पाहिजे ती उरलेली नाही आहे. काही उचलायला गेलो तर हातांमध्ये ताकद नाही, कमरेमधून वाकता येत नाही, खाली बसता येत नाही. हे सगळे त्रास आपण स्वतःहून ओढवून घेतलेले आहेत. आणि कशामुळे? काही सोयी सुविधा आपल्या आयुष्यात ज्या आल्या आहेत ना, त्याच्यामुळेच आपण हे करून घेतलेलं आहे स्वतःचं. कारण आधी खाली बसून जेवायचो आपण, आपली भारतीय बैठक होती, त्यानंतर शाळा खाली बसून होत्या, आता बेंचेस आले, घरामध्ये डायनिंग टेबल आले. सोयी सुविधा म्हणजे माणसाला ते जग राहाटीप्रमाणे कसं एकाच्या घरात आलं की ते मला पण पाहिजे. मग आताची जी मंडळी आहेत ती असं म्हणतात की जे मी नाही भोगलं ते माझ्या मुलांना भोगू दे, जे मी नाही केलं ते त्यांना मिळू दे, असं म्हणून म्हणून आपण आपल्या मुलांची मांडीच काढून घेतली. मुलांना आता आपण खाली बसायलाच लावत नाही, खाली बसून अभ्यास करायला लावत नाही, ताट बसायला लावत नाही. आणि ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या इंद्रियांवरती होत चाललेला आहे. जरी एका बाजूला तंत्रज्ञान प्रगत होत असेल, जगाचा विकास होत असेल, तरीसुद्धा आपण काहीतरी गमवतोय आणि जे गमवतोय ना ते फार मौल्यवान आहे, हे माणसाला कळलं पाहिजे आणि ते कळल्यानंतर त्याने त्याच्यावरती काम केलं पाहिजे. ह्यात खरं शहाणपण आहे. आणि त्यामुळे आपण काय करायचं की जरी घरात खुर्च्या असतील, सोफे असतील, काही असेल तरीसुद्धा ते आता बाजूला ठेवा आणि खाली बसायला सुरुवात करा. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही आपलं शरीर आपल्याला साथ देणार आहे. त्यामुळे आता मी जे काही हालचाली तुम्हाला करायला सांगते ना त्या करायला तुम्ही सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला बघा छान मांडी घालून बसता येईल. सुरुवातीला मांडी घालता येत नाही याचं मूळ कारण कुठे आहे माहिती आहे? पाठीत आहे. जोपर्यंत तुमची पाठ सरळ स्थितीमध्ये राहणार नाही, पाठीला तुमच्या चांगल्या पद्धतीने त्रिकास्थीबंधाला ताकद मिळणार नाही, म्हणजेच माकड हाडाला, तोपर्यंत तुम्हाला सरळ स्थितीमध्ये बसायला, खाली बसायला जमणार नाही. त्यामुळे दंडासन ही जी आसन स्थिती आहे ना ती फार महत्त्वाची. पाय सरळ सोडायचे, दोन्ही हात नितंबांच्या बाजूला ठेवायचे, मान समोर, खांदे हलकेसे मागे, डोळे बंद. आता बघा या आसनामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना अगदी असं सरळ स्थितीत बसता येणार नाही. काही हरकत नाही, तुम्ही हात असे मागे घ्या आणि असे बसा. थोडासा रिलीफ दिला तुम्ही तुमच्या पाठीला तरी सुद्धा चालेल, पण ही सवय करून घ्या. नंतर नंतर तुम्ही सरळ स्थितीमध्ये बसायला लागाल. यामध्ये काय होतं की तुमचे गुडघे सरळ राहतात, ज्यामुळे हा जो क्वाड्रासेप आहे ते गुडघे आकुंचले गेल्यामुळे दंडासनात क्वाड्रासेप कॉन्ट्रॅक्ट होतो आणि खाली हामस्ट्रिंगला चांगला स्ट्रेच येतो. म्हणजे हिपपासून ते हिलपर्यंत एक चांगला ताण आल्यामुळे आपल्याला या स्थितीमध्ये जास्त काळ बसता येतं. आणि त्याचबरोबर आपले जे अंगठे आहेत ना ते सुद्धा आपण ज्या दिशेने बसलेलो त्या दिशेने खेचायचे आहेत, जेणेकरून तुमच्या काफ मसलला, स्नायूंना सगळीकडूनच ताण मिळेल, गुडघ्याच्या मागे ताण मिळेल. या गुडघ्याच्या मागच्या स्नायूला जर ताण दिला ना तुम्ही तर तुमचा हा जो गुडघ्याचा जो भाग आहे तो हळूहळू लवचिक व्हायला लागतो. पुढचं आसन मी दाखवते ते म्हणजे अर्धपद्मासन. हा पाय गुडघ्यातून वाकवून मांडीवर ठेवायचा आहे आणि दुसरा पाय सरळ ठेवायचा आहे. यामध्ये काय होतं, गुडघा जो आहे ना तो सरळ राहतो, कारण पाय पण सरळ राहतो, कारण या पायाचं वजन आपण या पायावरती दिलेलं आहे, त्यामुळे हा पाय असा वर उठवता येत नाही आपल्याला, तो उत्कळ राहत नाही आणि सरळ स्थिती या आसनामध्ये मिळते. तुम्हाला सांगू का, हे जमलं ना की काय होतं ते बघा. पद्मासन घालायला तुम्हाला जमेल, छान असा तुम्हाला पद्मासनात बसता येईल, साधी मांडी घालून सरळ बसता येईल, अर्ध पद्मासनात बसता येईल. त्यानंतर हे बघ, बद्ध पद्मासन. माझ्या पायांमध्ये या सरावामुळे जी लवचिकता निर्माण झाली आहे ना त्याचाच हा परिणाम.
म्हणजे ही आसनं केली ना की काय होतं की गुडघ्यांना सवय लागते आणि त्यामुळे तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने हा सराव सुरू ठेवल्यावरती रिझल्ट्स हे नक्की मिळतील. पुढचं म्हणजे आपण हा पाय पद्मासनात घ्यायचा आहे आणि हा पाय असा खाली ठेवायचा आहे. या स्थितीमध्ये तुम्ही काही काळ थांबा. त्यानंतर भद्रासन करा. उग्रासन करा. पश्चिमोत्तनासन. पूर्ण डोकं लावता आलं नाही तरी चालेल, इथपर्यंत थांबा. हळूहळू सराव करून खाली गेलात तरी चालेल. असा सराव करा. आणि अजून एक एक्सरसाइज सांगते. हा पाय सरळ ठेवून हा पाय असा वर खाली हलवायचा आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा करायचं आहे. त्यानंतर पाय सरळ ठेवायचे, हात मागे आणि हा बेंड. 1 2 3 4 5. आता मी पूर्ण डोकं लावते, मग आमचं काय बाई एवढं डोकं जाणार नाही असं म्हणून टाळू नका. तुम्हाला जितकं जमेल तितकं करा आणि एवढे गेलात तरी चालेल. हे एवढं जाणंसुद्धा फार महत्त्वाचं आहे, कारण ते जर केलं ना तुम्ही तर तुम्हाला गुडघ्याच्या मागचे जे स्नायू आहेत ते चांगले ताणता येतील. त्यानंतर बटरफ्लायमध्ये अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या थाईज ज्या आहेत त्या वर खाली करायच्यात. तर अशा पद्धतीने तुम्ही या विविध आसनांचा आणि व्यायाम प्रकारांचा सराव करायला सुरुवात करायची. हे सरावाचा जो उपयोग आहे ना तो आपल्या जीवनशैलीवरती कसा होतो ते बघा. तुम्ही जर आता तुमच्या घरी खुर्च्या आहेत, सोफा आहेत, सगळं असू दे, ते बाजूला ठेवा आणि सेंटरला बसा घराच्या, म्हणजे तुमच्या जिथे पंखा आहे ना त्या पंख्याच्या खाली बसा, अजिबात टेकू घेऊ नका. एकदा का तुम्ही सराव केला ना ते मी तुम्हाला खात्रीने सांगते की तुमची ही मांडी आयुष्यभर सुटणार नाही.